वसमत येथील सेवा गौरव सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील प्रसिद्ध असे बहिर्जी स्मारक विद्यालयातील शिक्षक पर्यवेक्षक CS आडकेकर सर यांचा आज सेवानिवृत्त सोहळा पार पडला. यावेळी बहिर्जी स्मारक विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका व मुख्याध्यापकांसह सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचा सत्कार करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रातील कामाचा अनुभव सांगत काय म्हणाले CS आडकेकर सर, पहा.
1993 पासून मी या 93मध्ये या संस्थेमध्ये माझी नेमणूक झाली. तेव्हापासून मी या संस्थेत आतापर्यंत सतत कार्यरत आहे आणि संस्थेनं भरपूर काही असं प्रगती करण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करत राहिले. संस्थेच्या मार्गदर्शनामुळं मी माझ्या विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्या वर्गातून बरेच विद्यार्थी जज, इन्स्पेक्टर आणि मेडिकल ऑफिसर आणि बऱ्याच शैक्षणिक क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहेत. ते येऊन मला भेटतात आणि तुमच्यामुळंच आम्ही घडलो सर, हे त्यांच्या तोंडून ऐकण्यात येते आणि ते ऐकल्यानंतर मला फार आनंद होतो की आपण केलेल्या कार्याचं काहीतरी फलित झालं असं मला माझ्या मनाला वाटतंय.
आज सेवा गौरव सोहळ्यामध्ये तुमचा सत्कार करण्यात आला, काय सांगता? कशा प्रकारे आभार मानता?
सेवागौरव याच्या सत्कारामध्ये संस्थेनं माझा गौरव केला, सन्मान केला. माझं कार्य त्यांनी जवळून पाहिलं आणि ते कार्य पाहून त्यांनी माझा हा सन्मान ठेवला आणि त्याबद्दल मी त्या सर्व संस्थेच्या सर्व संचालकांचं आणि माझ्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.